यानंतर शिवकथाकार कल्याणीताई उबाळे यांचं स्वागत करण्यासाठी मी सौभाग्यवती निर्मलाबाई गंगाधरराव पेंटेवाड व सौभाग्यवती मंजुश्री बालाजी कमटेवाड यांना विनंती करतो की शिवकथाकार कल्याणीताई उबाळे यांचं स्वागत करावं. चला, गावातील सर्व भाविक भक्तांना पुन्हा विनंती करण्यात येते की लागलीच आता शिवकथेला सुरुवात होत आहे, तरी आपण लवकरात लवकर शिव अनुभव मंडपामध्ये येऊन स्थानापन्न होण्याची कृपा करावी. ताईचं स्वागत होत आहे. सौ निर्मलाताई पेंटेवाड व सौ मंजुश्री बालाजीराव कमटेवाड हे शिवकथाकार कल्याणीताई उबाळे यांचं स्वागत करीत आहेत. टाळ्या वाजवा, टाळ्या, सर्वांनी टाळ्या वाजवा. यानंतर दीदी, थोडा दीदी, यानंतर गायनाचार्य, आर्गनवादक, शिवभक्तपरायण राधिकाताई घुगे यांचं स्वागत करण्यासाठी मंजुश्री बालाजी कमटेवाड यांना विनंती करतो की गायनाचार्याचं स्वागत करावं. दीदी, उभा टाका तुम्ही थोडं. या मंजुश्री ताई.
यानंतर शिवभक्त परायण तनुजाताई भोसले यांचं स्वागत करण्यासाठी सौभाग्यवती निर्मलाताई पेंटेवाड यांना विनंती करतो की आपण तनुजाताईचं स्वागत करावं. समोरून या, समोरून या. या मंजुश्रीताई, समोर या. उभा राहा.
असं साईडला व्हा म्हणा, साईडला व्हा करा. थोडं यायला बाजूला.
यानंतर गायनाचार्य भक्तीताई मुंडे यांचं स्वागत करण्यासाठी मी सौ मंजुश्री बालाजी कमटेवाड यांना विनंती करतो की त्यांनी भक्तीताई मुंडे यांचं स्वागत करावं. गायनाला साथ पाहिजे वादकाची, त्यासाठी मी तबला वादक माऊली महाराज हिंगोलीकर यांचं स्वागत करण्यासाठी श्री बालाजीराव कमटेवाड यांना विनंती करतो की तबला वादक माऊली महाराज हिंगोलीकर यांचं स्वागत करावं. यानंतर झाकी आर्याताई येवले, आर्याताई येवले यांनी व्यासपीठावर यावं. धनश्रीताई आव्हाड, माधुरीताई काळे यांनी व्यासपीठावर यावं. यानंतर यूट्यूब चॅनलचे मालक सुरेश पाटील लाब्दे यांचं स्वागत करण्यासाठी पेंटेवाड साहेबांना विनंती करतो, त्यांनी लाब्दे साहेबांचं स्वागत करावं. हो. यानंतर साऊंड सिस्टमचे मालक नागराज काळे यांना विनंती करतो की आपण सत्कार स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यावं. यांचा सत्कार गंगाधररावजी पेंटेवाड हे करतील. नागराज काळे. आपण जे आज अन्न धान्य आणलेलं आहे, ते येते वेळेसच पोत्यात टाकून घ्या, तिथे यावं मध्ये.
धनश्रीताई आव्हाड नाही, माधुरीताई काळे, माधुरीताई काळे यांना विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर यावं. समोर सरका, थोडं समोर सरका. सर्व महिलांना हात जोडून विनंती आहे, कृपा करून समोर सरका, सर्वालाच हवा येणार आहे. पुढच्या जागी सर्व बसून. आर्याताई येवले, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. तो मंजुश्री बालाजी कमटेवाड यांना विनंती करतो की आर्याताई येवले यांचं स्वागत करावं. माधुरीताई काळे यांचं स्वागत पेंटेवार ताईला विनंती करतो त्यांनी माधुरीताई काळे यांचं स्वागत करावं. चला, गावातील सर्व भाविक भक्तांना पुन्हा पुन्हा कळण्यात येते की लागलीच कथेला सुरुवात झालेली आहे, तरी आपण शिव अनुभव मंडपामध्ये येऊन स्थानापन्न होण्याची कृपा करावी. आजचे यजमान महाप्रसाद दाते श्री बालाजी किशनराव कमटेवाड व श्री गंगाधर शंकरराव पेंटेवाड यांचं महाप्रसादाचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. तरी शिवकथा झाल्यानंतर आपण सर्वांनी महाप्रसाद घेऊनच घरी जावे.